श्रोते नमस्कार. कोकण म्हटलं की आपल्याला अथांग समुद्र आठवतो आणि मग समुद्र आठवला की त्याच्यावरची बंदरं आठवतात आणि त्याच्यावरची बंदरं आठवले की कॅप्टन दिलीप भाटकर आठवतात. कॅप्टन दिलीप भाटकर इथे आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. तर एक खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे बंदरं आणि आपल्यासारखी व्यक्ती तर सर्वाधिक चांगल्या पद्धतीने जाणते की त्या काय अपॉर्च्युनिटीज आहेत. तर ज्यावेळेला आपण म्हणतो की खूप संधी आहेत या बंदरांवर, तर अजून काय होऊ शकतं की ज्याच्यामध्ये प्रचंड रोजगार निर्मिती होऊ शकते, इथलं आर्थिक चलनवलन वाढू शकतं, असं काय काय होऊ शकतं?
कोकणाला खूप छान समुद्रकिनारा, खाड्या, बंदरं लाभलेली आहेत. खूप मोठं पोटेन्शियल आहे, पण आजवर आपण त्या पोटेन्शियलचा योग्य प्रकारे वापर करून घेतलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. किंबहुना मी उलट म्हणेन की आपण आपल्या बंदरांकडे, खाड्यांकडे आणि कोकण किनाऱ्यावर असलेल्या उपलब्ध संधींकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आलो आहोत. थोडाफार विचार केला तर संपूर्ण भारताला सात हजार पाचशे किलोमीटरचा किनारा लाभलेला असताना त्यातला अराऊंड टेन पर्सेंट सातशे पन्नास किलोमीटरचा किनारा महाराष्ट्राला लाभला आहे आणि त्यातला अर्धापेक्षा अधिक किनारा कोकण, म्हणजे मुंबई आणि गोव्यामधलं कोकण, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांना लाभलेला आहे. आणि यात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पुन्हा रायगडला मुंबईची जवळीक आहे, तिथले संदर्भ, तिथली भौगोलिक परिस्थिती पुन्हा वेगळी आहे. पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्याची भौगोलिक रचना, बंदरांची रचना, यात सामावलेलं पोटेन्शियल हे खूप अधिक चांगलं आहे. आणि ह्या दोन जिल्ह्यांमधल्या बंदरांचा जरी आपण वापर करून घेतलं तरी कोकण सुजलाम सुफलाम होईल, संपूर्ण महाराष्ट्राला भरपूर देणगी मिळेल एवढं सामर्थ्य रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या बंदरांमध्ये आहे. पण अनफॉर्च्युनेटली it is untapped. आज त्याचा कुठेही वापर केला जात नाही आहे.
ज्यावेळेला आपण इथे फिरतो तर त्यावेळेला लोक असं म्हणतात की इथे एकेकाळी खूप मोठा व्यापार चालायचा, मग तो वेंगुर्ला असेल किंवा इथे आपल्या जवळच्या काही खाड्या आहेत की ग गलबतं यायची, मग त्यातनं कौलं यायची वगैरे वगैरे. तर अशी काही बंदरं आहेत का की आज स्थितीत की ती वापरली जात नाही आहेत पण ती वापरली जाऊ शकतात?
तुमचं म्हणणं अगदी खरं आहे. साधारणपणे साठ ते सत्तरच्या दरम्याने कोकण किनारा पूर्णतः गजबजलेला होता. तुम्ही म्हणालात तसं लहान लहान बंदरांमधून देखील गलबतांची आणि छोट्या मोठ्या जहाजांची वाहतूक होती.
मुंबईतनं निघालेली प्रवासी बोट गोव्यापर्यंत सातत्याने जात होती. दोन दोन तीन तीन बोटी फिरत असत, परतीला येत असत. त्यामुळे प्रवासी वाहतूक ही जेवढी महत्त्वाची होती तशीच अगदी लहान लहान बंदरं, जयगडच्या आजूबाजूचं बोरिया बंदर, पालशेत बंदर, देवगडच्या थोडंसं वरचं राजापूरच्या खाली असलेलं मुसागाजी बंदर, अशी बंदरं देखील खूप गजबजलेली होती. रत्नागिरीजवळचं आता भाट्याचा पूल आहे, जेव्हा हा पूल नव्हता तेव्हा तिथं असलेलं राजिवडा बंदर हे दिवस रात्र तिथं येणाऱ्या गलबतातनं, गलबतं म्हणजे अगदी कोचीन तुतीकोरीनपासनं दक्षिणेकडनं उत्तरेकडे गुजरातमधल्या जामनगरपर्यंतच गलबतं तिथं येत होती. तिथून मीठ, कोळसा, लाकूड, गहू, ज्वारी, जोंधळा, रेशनिंगचा सगळा माल राजिवडा बंदरात उतरला जात होता. आणि राजिवडासारखं की जिथं आज काहीच नाही आहे, म्हणजे एवढी सगळीच बंदरं गलबत व्यवसायानी आणि जहाजानी, प्रवासी बोटींनी गजबजलेली होती. एकोणीसशे ऐंशी नंतर याच्यामध्ये खंड पडला. ऐंशी नंतर रस्ते वाहतूक खूप छान झाली आणि मग जहाज वाहतुकींना खंड पडला. मला अनेक वेळा जेव्हा प्रश्न विचारले गेले तेव्हा मी थोडासा त्याला प्रामाणिक उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि तो असा होता माझ्या सर्वेमधनं, मुंबईतनं जेव्हा प्रवासी बोट निघायची ती दहा वाजताना भाऊच्या धक्क्यावरनं निघायची, रत्नागिरीमध्ये संध्याकाळी साडेसात आठ वाजता यायची, दुसऱ्या वर्षी सकाळी आठ वाजताना पणजीला पोचायची. मग ऐंशी नंतरच्या कालावधीमध्ये प्रत्येकाला भाऊच्या धक्क्याला जाणं शक्य होत नव्हतं. मग चेंबूरमधनं सुटणारा माणूस, बोरिवलीतला सुटलेला माणूस, दादरमधला माणूस, त्या त्या ठिकाणी त्याला बस उपलब्ध झाली आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या कालावधीमध्ये रेल्वे उपलब्ध झाली. त्यामुळे प्रत्येकाला भाऊच्या धक्क्यावर ठरलेल्या वेळी जायचं आणि रत्नागिरीत येताना मांडवी बंदरावर उतरायचं, त्याऐवजी तो आज हातखंब्याला उतरतो, शिवाजीनगरला उतरतो, जयस्तंभावर उतरतो आणि प्रत्येकाला आपल्या घराच्या दरवाजात उतरण्याची सोय झाली. त्यामुळे प्रवासी वाहतुकीला खंड पडला, हे वस्तुस्थिती आहे. पण प्रवासी वाहतूक खेरीज जर इतर मालवाहतूक आपण चालू ठेवली असती किंवा जहाजांशी संबंधित इतर व्यवसाय जहाज दुरुस्तीपासून असे जर आपण चालू ठेवले असते तर खूप फरक पडला असता. काही प्रयत्न झाले. ऐंशी ते दोन हजारच्या दरम्याने बंदरं अक्षरशः नामशेष होण्याच्या मार्गावर होती. दोन हजारच्या नंतर जेव्हा खाजगीकरणातनं काही बंदरं खूप छान डेव्हलप झाली, जयगडमधलं जयगड हे अतिशय सुरक्षित बंदर आहे. कोकणामध्ये नैऋत्य पावसाळी वारे हे सगळ्या जहाजांना आणि बंदरांना त्रासदायक ठरतात. जयगड हे अतिसुरक्षित नैऋत्य पावसाळी वाऱ्यापासून पूर्ण संरक्षण देणारा प्रचंड डोंगरचमध्ये उभा आहे. त्यामुळे जयगड हे अतिसुरक्षित बंदर. तिथं आज आंग्रे पोर्ट आहे, जिंदाल पोर्ट आहे, आमचं छोटेखानी पोर्ट देखील त्याच खाडीमध्ये आहे. दुसरं विजयदुर्ग बंदर आहे. जयगडनंतर सुरक्षित म्हटलं जाणारं विजयदुर्ग बंदर आहे, खाली देवगड बंदर आहे, मुसागाजी बंदर आहे. पण खाजगीकरणातनंही दोन तीन बंदरं खूप छान डेव्हलप झाली. आंग्रे पोर्ट झालं, जिंदाल झालं, फिनोलिक्स झालं.
पण इतर बंदरांकडे शासनाचं आणि व्यावसायिकांचं देखील तेवढं लक्ष गेलं नाही आणि ज्या काही अडचणी आहेत त्या वाढत गेल्या, त्यामुळे हे सगळं घडत गेलं. जर बंदरांचा पूर्णपणे अभ्यास केला तर आणि त्याच्यातनं जर काही करायचं ठरवलं तर इथं लाख मोलाचं काम उभं राहील. आपल्या सगळ्याच बंदरांमध्ये बाहेर सँडबार आहेत, म्हणजे वाळूचे ढिगारे आहेत. त्यामुळे बंदरात येताना मार्ग उंची कमी आहे, खोली कमी आहे, पण आतमध्ये आल्यानंतर अनेक ठिकाणी खूप खोली उपलब्ध आहे. जयगडचं उदाहरण घेतलं तर जयगडचा सँडबार की जो आता जिंदाल आणि चौगुले कंपनीने ड्रेजिंग करून मार्गिका केली, पण ती मार्गिका करण्यापूर्वी, ड्रेजिंग करण्यापूर्वी तिथं फक्त सात मीटरची खोली उपलब्ध होती भरतीला. पण बंदराच्या आतमध्ये आल्यानंतर पंधरा मीटरची खोली जयगडच्या गव्हर्नमेंट जेटीच्या समोर उपलब्ध आहे. मी जिथं काम करतो आहे काताळे नावाच्या गावाच्या किनाऱ्यावर, आजही तिथे ओहोटीला चौदा मीटरची खोली उपलब्ध आहे.
अच्छा.
त्यामुळे ही लोकेशन्स टॅप करायला हवीत आणि जिथं जिथं ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्याचा सुयोग्य वापर करायला पाहिजे.
जे आपण पुष्कळ वर्षापूर्वीचं म्हणतो तर त्यावेळेला येणारी जी गलबत होती त्यांचा आकार वेगळा होता आणि पोर्ट्स पण अशी साध्या स्वरूपाच्या गोष्टी होत्या. आज ज्या बोटी येत आहेत त्यांच्या गरजा एवढ्या प्रचंड आहेत की प्रत्येक बंदर मला वाटतं काही हजारो कोटीत जात असणार. म्हणजे सोपं नाही आहे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तर पोर्ट्स फारच म्हणजे वरच्या क्रमांकाचा विषय आहे. तर हे जर का सुरू करायचे असतील तर मग त्याला रोड कनेक्टिव्हिटी लागेल, रेल कनेक्टिव्हिटी लागेल, तो एक अतिशय गुंतागुंतीचा विषय आहे. तर तुम्ही कसं बघता याच्याकडे?
माझं स्वतःचं ठाम मत असं आहे की कुठलंही बंदर करायला काही हजार कोटींचीच गरज आहे असं नाही आहे. बंदरांचा आवाका बघून तिथं आपण काय करू शकू ह्याचा अंदाज घेऊन पाण्याची खोली, मिळणारं संरक्षण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या बंदराला लाभलेल्या आवाका आणि किती काय आपण करायचं ह्याचं मोजमाप ठरवून काही हजार कोटींची बंदरं करण्याकडे न वळताना अगदी छोटेखानी बंदरं जेवढं आवश्यक आहे तेवढंच करायचं. म्हणजे अगदी दहा कोटीमध्ये किंवा पंधरा कोटीमध्ये देखील खूप चांगल्या सुविधा आपण देऊ शकू. तुम्ही दुसरा उल्लेख केला की जो अतिशय रास्त आहे. आमच्या कोकण किनाऱ्यावर बंदरांपासून लगत जे पर्वतराजी आहे, जे काही डोंगर आहेत, तर या कुठल्याही बंदराला लगत असलेल्या डोंगराची सर्वसाधारण उंची ऐंशी ते नव्वद मीटर आहे. त्यामुळे बंदरावर उतरताना ऐंशी ते नव्वद मीटर डोंगर माथ्यापासनं समुद्र सपाटीपर्यंत खाली यायचं आहे आणि हे रस्ते करणं तेवढंच कठीण आहे. ज्या टर्मिनलपुरतं आम्ही खाजगीतनं आम्ही तो रस्ता केला, लोकांकडनं जमिनी घेऊन तो रस्ता केला, पण रस्ते वाहतूक आणि बंदरं हायवेला जोडणं किंवा रेल्वे मार्गाला जोडणं हे खूप महत्त्वाचं काम आहे आणि बऱ्याच प्रमाणामध्ये आमच्या बंदरांचे अडथळे तिथं ठरतात आणि ते अडथळे पार करणं खूप कठीण होतं.
अगदी उदाहरण सांगायचं की आज शिप ब्रेकिंग व्यवसाय हा गुजरातमध्ये ब्रिटिश काळापासून मोठ्या प्रमाणात चालू आहे. अलंग नावाच्या बंदरामध्ये, भावनगरच्या बाजूला, मुंबईमध्ये माझगावच्या बाजूलाच दारूखाना भागामध्ये अनेक वर्ष जहाजं तोडली गेली. आता काही कारणांमुळे तो व्यवसाय दारूखान्यातनं पूर्णतः बंद केला गेला आहे. मग आज महाराष्ट्रामध्ये आणि गोव्यामध्ये अधिकृत जहाज तोडणी सुविधा कुठेही उपलब्ध नाहीत, म्हणून आमच्या बंदरामध्ये आठ वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर आम्ही जहाज तोडणी सुविधा सुरू केलं. तीन जहाजं तोडली आम्ही तिथे, पण इथं तोडलेल्या जहाजाचा भंगार माल, स्क्रॅप मटेरियल, सगळ्यात मोठं मार्केट आहे आपल्याकडनं जालनामध्ये.
अच्छा.
मोठ्या रोलिंग मिल्स तिथं आहेत, पण गुहागरच्या किनाऱ्यावरनं, काताळ्याच्या किनाऱ्यावरनं जालनाला वाहतूक करणं हे जहाज आणून तोडण्यापेक्षा दहा पटीनं कठीण आहे. त्यामुळे there is a setback again. Maharashtra आणि गोव्याच्या किनाऱ्यावर एकमेव सुविधा आम्ही अथक प्रयत्नांतर करून देखील आम्हाला म्हणावं तसं यश येत नाही आहे. दुसरीकडे दुर्दैव असं आहे, गेली पाच वर्ष आमच्याच मिऱ्याच्या समुद्रावर एक परदेशी जहाज मोडकळीला येऊन पडून राहिलेले आहे आणि ते तिथून काढलं जात नाही आहे निरनिराळ्या कारणांसाठी. म्हणजे एकीकडे जहाज तोडणी सुविधा उपलब्ध आहेत, दुसरीकडे जहाजं भरकटलेली तुटून पडलेली आहेत आणि तिथं काय होत नाही आहे. मग ह्याच्यामध्ये कुठेतरी समन्वय साधण्याची गरज आहे आणि हा समन्वय सगळ्यांच्या वतीनं, शासनाच्या वतीने, लोकांच्या वतीनं सहभागातनं व्हायला हवा. आणि दुसरं, कोकणामध्ये प्रत्येक येणाऱ्या प्रकल्पाला विरोध होतो. आपल्याकडे प्रकल्प जाहीर होऊन वर्षानुवर्षे लोटली जातात. जशी व्यापारी बंदरं आहेत तशीच मच्छीमार बंदरं देखील तेवढीच महत्त्वाची आहेत. मिरकरवाडा बंदराचा आपण उल्लेख केला. मिरकरवाडा बंदर खूप चांगलं अर्थार्जन देणारं आहे. तसंच हर्णै बंदर आहे. हर्णै बंदरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापूर्वी विकासाच्या योजना आखल्या गेल्या. यावर्षी आपण परत वृत्तपत्रात ऐकतो आहे हर्णै बंदर विकसित होणार. देवगडजवळचं आनंदवाडी बंदर दोन हजार पाचमध्ये ते कागदपत्र आनंदवाडी बंदराच्या विकासासाठी पुढं आले. आजही आनंदवाडी बंदर आहे त्याच परिस्थितीत आहे. मला एवढंच ठामपणे म्हणायचे, स्थानिक लोकांनी जर सहभाग घेतला, कोकणवासियांनी जर सहभाग घेतला, आपल्या परिसरातल्या बंदरांचा विकास आणि तिथं काम करणं आणि तिथं काम करण्याची तयारी दाखवली तर खऱ्या अर्थानं बंदराला चालना मिळेल. आपण जर फक्त अपेक्षा करत राहिलो सरकार करेल, बाहेरची कुठली तरी कंपनी येऊन करेल, हे कुठेतरी थांबायला हवं. आपल्या स्वतःच्या सहभागाने बंदरांमध्ये जेवढं आपल्याला शक्य आहे, इथला जाणकार माणूस आहे, पण इथला जाणकार माणूस पूर्वी जसं कोकण किनाऱ्यावर स्वतः काम करत होता, आज इथला माणूस कोकणच्या किनाऱ्यावर काम करायला तयार नाही आहे. तो मुंबई पुण्याला सुखनैव नोकरीच्या शोधात जातो. माझ्याकडे येणारी तरुण पिढी जेव्हा विचारणा करते नोकरीसाठी, मी त्याला नोकरी आहे म्हणून सांगतो, पण जयगड बंदरात माझे जहाज आहे, तिथं जाऊन काम करायचे. पहिला प्रश्न असतो, साहेब जयगड खूप लांब झालं, रत्नागिरीत नाही का?
तर ही मनोवृत्ती बदलायला पाहिजे. आपण काम करण्याची तयारी ठेवायला पाहिजे आणि कोकणातल्या बंदरामध्ये काय सामावलेलं आहे याचा स्वतः अभ्यास करून आपण पुढे गेलं तर ही बंदरं आपल्याला भरभरवून देतील याबद्दल शंका नाही आहे.
तुमच्याशी बोलत असताना महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्ही स्वतः सगळे एक्सपेरिमेंट्स केलेले आहेत आणि ते यशस्वी एक्सपेरिमेंट्स आहेत. तर तुम्ही ज्या वेळेला अशा प्रकारचं जसं म्हटलं की जहाज दुरुस्त असेल किंवा आता तुम्ही जसं म्हटलं की ती स्क्रॅप करायची आहे, तर तुमचा काय अनुभव होता व्यक्तिगत, की किती माणसं तुम्हाला मिळाली, टेक्नॉलॉजी कशी अवेलेबल झाली, रोड ॲक्सेस काय होता?
नाही, रोड ॲक्सेसची आजही माझी खूप अडचण आहे. इथून ट्रान्सपोर्ट जालनाला करणं एवढं सोपं नाही आहे.
सोपं नाही.
माणसं मिळवायला लागतात, तयार माणसं मिळत नाही आहेत. आणि साधारणपणे माझा अनुभव आहे, कोकणातल्या तरुण पिढीमध्ये चार टक्के मुलं आणि मुली स्वेच्छेने काम करायला तयार होतात. उरलेली शहाण्णव टक्के मुलं आणि मुली दहा वाजता यायचं, पाच वाजता घरी जायचं ह्या अपेक्षेने असतात. आणि आमच्या बंदर व्यवसायामध्ये, जहाजांवरच्या कामामध्ये असं चार तास सहा तास मोजून काम करणं शक्य नाही आहे. पहाटे तीन वाजताना जर भरती असेल तर पहाटे तीन वाजताना आम्हाला बंदरावर काम करणं गरजेचं असतं, त्याला पर्याय नाही आहे. भरती माझ्यासाठी थांबणार नाही आहे. आणि त्या अनुषंगाने काम करण्याची, ती हार्डशिप घेण्याची तयारी कुवत आहे, पण बदललेल्या वातावरणामध्ये ते करायला लोकं तयार होत नाहीत, पुढची पिढी तयार होत नाहीत. आणि मुलांपेक्षा त्यांचे पालक आपल्या मुलांची सुरक्षितता जास्त पाहतात. हा मी पाहिलेला एक अनुभव आहे. आम्ही कष्ट केले, आमच्या मुलांनी कष्ट करू नयेत अशी पालकांचीच अपेक्षा असते. आणि आमच्या समुद्री व्यवसायामध्ये कष्टाला पर्याय नाही आहे,
एक कॅप्टन दिलीप भाटकर सांगतायत की मुलांनी यावं आणि या सगळ्या पोर्ट्समध्ये काम करावं. ते पोर्ट्स म्हणजे मोठी नसतील, लहान असतील तुम्ही म्हणतात तशी, पण या पद्धतीच्या व्यवसायामध्ये यावं. पण जर का एवढ्या किनारपट्टीवर जर का लोकांना, मुलांना तयार करायचं असेल, त्यांना आणायचं असेल या व्यवसायाकडे, तर एखादं संस्थात्मक प्रयत्न व्हायला पाहिजे असं नाही वाटत?
त्याची गरज आहे. इथं मेरीटाईम एज्युकेशनची गरज आहे. आम्ही थोडाफार प्रयत्न केला, माझ्यापुरतं मर्यादित मी जे काही काम केलं त्याच्यातून मला खूप चांगला अनुभव आहे. स्वीपर म्हणून आलेला, साफसफाई करायला आलेला कामगार, तर त्याला समजून तुम्ही सांगितलं तर अशी काही चांगली मुलं आम्ही तयार केलीत की लिटरली सफाई कामगार म्हणून आलेला मुलगा आज चांगल्या प्रकारे वेल्डर म्हणून काम करतो, चांगल्या प्रकारे गॅस कटर म्हणून काम करतो, एकशे साठ के व्हीचा जनरेटर चालू करून पूर्ण लोड डिस्ट्रीब्युशन करतो. आणि ही चांगली मुलं वर्षानुवर्षे काम माझ्याबरोबर करतायत, मला अभिमान आहे त्यांचा. आणि हे माझं क्रेडिट नाही आहे, त्या मुलांनी घेतलेले श्रम, शिकवून घेण्याची तयारी आणि स्वतःला झोकून देऊन केलेलं काम आजही तुम्ही मुलं माझ्याबरोबर काम करतायत. पण तुम्ही म्हणाल तसं जर एक संस्थात्मक काम झालं, इथे एखादं मेरीटाईम इन्स्टिट्यूट झाली तर त्याचा खूप फायदा होईल. पण आजही कोकणामध्ये, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये अशी मेरीटाईम शिक्षण देणारी संस्था नाही आहे, ह्याची गरज आहे.
आजची मुलं, आमची कोकणातली मुलं मुंबई पुण्याला जाऊन सागरी प्रशिक्षण देणाऱ्या संस्था पुण्याला आहेत, पण इथली मुलं, कोकणातली मुलं पुण्याला जाणार नाही आहेत हे मलाही माहीत आहे. पण इथं जर त्यांना आमच्या वेंगुर्ल्याच्या किनाऱ्यावर, देवगडच्या किनाऱ्यावर, रत्नागिरीच्या मांडवी बंदरामध्ये किंवा दाभोळच्या किनाऱ्यावर जर एखादी इन्स्टिट्यूट आपण सुरू केली तर त्याचा खूप मोठा फायदा होईल आणि ही मुलं तयार होऊन येतील. कारण आज देखील आमच्या किनाऱ्यावर येणाऱ्या बार्जेसमध्ये पंजाब, हरियाणा, दिल्ली समुद्र न पाहिलेली मुलं त्या बार्जेसवर लो ग्रेडला देखील खलाशी म्हणून देखील काम करतात, पण आमची मुलं काम करायला जात नाही आहेत, ही वस्तुस्थिती आहे.
तुम्ही तर आता जगात इतकं फिरलात आणि इतक्या वेळेला फिरलात, तर आपल्या कोकणाशी साधर्म्य असलेले जे किनारे आहेत जगात, काही अति प्रगत देशात असतील, काही विकसनशील देशांमध्ये असतील, तर त्याच्यात आणि आपल्यात काय साम्य किंवा फरक आहे?
आपण काम करायला कमी पडतो आणि आपल्याकडे सुविधा उपलब्ध नाही आहेत. जवळच्या परदेशातनं, अगदी कोलंबोसारखं छोटं राष्ट्र आहे, तिथं शिप रिपेअर आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. भारताची अनेक जहाजं कोलंबो यार्डमध्ये ड्रायडॉकिंगसाठी जातात. मी स्वतः चार पाच जहाजं कोलंबोमध्ये ड्रायडॉकिंगसाठी घेऊन गेलेलो आहे आणि ते लोक कुठलंही जहाज कुठल्याही प्रमाणात दुरुस्ती स्वीकारतात. उदाहरणार्थ द्यायचं म्हणजे जेव्हा आम्ही ऊसमळी पहिल्याने निर्यात केली जयगड बंदरातनं, जेटी नव्हती, काही नव्हती, तराफे ठेवून तराफ्यावर तरंगते पाईप सोडून आम्ही जहाज थोडं दूर अंतरावर ठेवून ही मळी आम्ही त्या जहाजावर भरली. आता पंपिंग सिस्टीम पण आमच्याकडे नव्हती, म्हणून एक चौदा पंधरा मीटर उंचीवरच्या डोंगरावर एक टँक तयार केला आणि चौदा पंधरा मीटर उंचीचा फायदा घेऊन अंडर ग्रॅव्हिटी ती सगळी मळी कुठलंही पंपिंग न करताना त्या जहाजावर चढवली गेली. पण हेच जर सुविधा असत्या, एक पंप असता, एक मोठा रिझर्वायर असता, तर हे काम सोपं झालं असतं. आणि आजच्या बदलत्या जगामध्ये सगळी जहाजं, जहाजांवरचा कर्मचारी आणि जहाजांच्या कंपन्या सुविधांना जास्त प्राधान्य देतात. आपण कसंबसं काम करतो आणि ते काम पुरं करतो ही प्रवृत्ती असू नये, योग्य सुविधांनी काम व्हावं ह्याची गरज आहे आणि इथं आपण मागं पडतोय.
अगदी तुमचा निरोप घेण्यापूर्वी एक प्रश्न आहे. प्रश्न थोडासा बोचरा वाटू शकतो, पण तो आवश्यक आहे विचारणं, की आता गेली इतकी वर्ष आपण या सर्व कोकणाच्या किनाऱ्याविषयी बोलतोय, त्यातल्या प्रश्नांविषयी बोलतोय आणि तुमचं नाव त्याच्यात वारंवार येत असतं, तर अशी आणखी काही नावं आपण तयार करू शकलो आहे का की जेही समुद्रावर एवढ्याच इंटरेस्टनी जसं आपण काम करता तसं करतील आणि वेगवेगळे प्रोजेक्ट्स उभे करतील? कारण एक कुठली तरी व्यक्ती लागते की जी एक फोकस निर्माण करते आणि पुढे नेते, तर तुम्ही स्वतः हे कितपत करू शकलाय?
नाही नाही, मी माझ्या कामामध्ये मी यशस्वी झालो, पण हे सहज शक्य होईल थोडंसं जर शासनाकडनं पाठबळ मिळालं, मगाच आपण उल्लेख केला, अशी एखादी जर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट झाली तर बेसिक ट्रेनिंग मिळू शकेल, असं आडमार्गाचं ट्रेनिंग न घेताना. आणि इथं केल्यानंतर काय होईल ह्याच्या सुविधा जर प्राप्त झाल्या, म्हणजे जमिनीची उपलब्धता, जमिनीच्या परवाने, तिथं बंदर उभं करण्यासाठी सहज रस्ता, ह्या जर थोड्याफार सोयी झाल्या तर ह्याला नक्की वाढ मिळेल. आणि मी केलं आहे असं म्हणत नाही, माझ्याबरोबर काम करणाऱ्या एक चाळीस पंचेचाळीस लोकांच्या मुलामुलींच्या समूहाने हे मरीन सिंडिकेटचं काम उभं केलेलं आहे. हे माझं काम नाही आहे. मी जेव्हा म्हणतो पंचेचाळीस लोकं माझ्याबरोबर काम करतात, अशी दोन हजार अडीच हजार माणसं कोकण किनाऱ्यावर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार होतील ह्याची मला खात्री आहे. पण त्यांना थोडं खतपाणी घालायची गरज आहे आणि नुसतं मॉरल सपोर्ट देऊन उपयोग नाही आहे, त्यांना थोडाफार मदतीची गरज आहे. रस्ता करायचा असेल तर बेसिक कुठेतरी गोष्टी त्यांना उपलब्ध करून द्यायला पाहिजेत. आणि कोकणात काम करताना अनेक अडथळे निर्माण कोकणवासियांकडूनच तयार होतात, ते अडथळे कमी होण्याची गरज आहे. आम्ही लोक स्थानिक असल्यामुळे हे अडथळे पार करत राहिलो, पण प्रत्येक वेळेला ते शक्य होत नाही आहे.
हे संबंध आर्थिक इथलं चित्र बदलू शकतं इतकं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आदर्श निर्माण होईल एवढं रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधला कोकणाचा किनारा वैभव निर्माण करू शकेल.
अच्छा, म्हणजे नुसतं टुरिझमच नाही तर इथे पोर्ट्समध्ये एवढी ताकद आहे की इतका प्रचंड पैसा इथे येऊ शकतो.
आपण टुरिझमकडे पण पुरेसं लक्ष देत नाही आहे.
अच्छा,
आज आरेवारेच्या किनाऱ्यावर किंवा गणपतीपुळेच्या किनाऱ्यावर दोन चार बोटी दोन पॅसेंजरना घेऊन फिरतात. जर गोव्याच्या धर्तीवर आमच्या भाट्याच्या खाडीमध्ये ऐंशी नव्वद पॅसेंजरचं जे एक सुंदर क्रूज बोट आली तर एक सुंदर वेगळं पर्यटन निर्माण होईल. त्या क्रूज बोटीमध्ये दिवसभराचे, रात्रीभराचे, चांदण्या रात्रींचे अनेक संमेलनं होतील. गोव्यामध्ये एक एक तासाच्या शंभर शंभर पॅसेंजर्सना घेऊन जशा बोटी फिरतात अशी भाट्याच्या खाडीतनं फिरणारी बोट थेट चिंचकरीच्या दत्त मंदिरपर्यंत जाईल. भाट्याची खाडी खूप छान निसर्गरम्य खाडी आहे आणि त्या बोटीवर जर सुंदर काही वाद्यवृंद, काही डान्सिंग फ्लोअर, सुंदर हॉटेलिंग अशा जर सोयी दिल्या तर अनेक समारंभ अशा बोटींवर होतील. पण ही गरज आहे. या दोन चार बोटी घेऊन फिरण्यात अर्थ नाही आहे. साठ सत्तर लोकांची एक छान क्रूज बोट या किनाऱ्यावर येण्याची गरज आहे.
आपण अशी आशा करूया की जसं तुम्ही म्हणताय की या प्रमाणात इथे काही इंडस्ट्री निर्माण होईल किनाऱ्यावर आणि रोजगार तर मिळेलच, इथलं सगळं आर्थिक चित्र बदलेल आणि जसं आर्थिक चित्र बदलत जातं तशा अजून गोष्टी येत राहतात, मग आपोआप खेचल्या जातात तिथे. पर्यटकही तुम्ही जसं म्हणालात की जशा काही क्रूज बोटी आल्या तर त्याही तिकडे येतील, तर असं सगळं किनाऱ्याचं चित्र बदलेल अशी आपण आशा करूया. आणि आज तुम्ही येऊन खूप स्पष्ट बोलला आहात तुमच्या स्वभावाप्रमाणे आणि खूप गोष्टी तुम्ही सांगितल्या आहेत, तर या सगळ्याची मला वाटतं संबंधितांनी नोंद घेतलीच असेल. एक चांगल्या दिशेने आपण जाऊया याची खात्री बाळगून आज तुमचा निरोप घेतो. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
इंद्रधनुष्य इंद्रधनुष्य.